घरी अचानक कोणती विचित्र गोष्ट आली तर घाबरून जाणं अत्यंत स्वाभाविक आहे. पण विचार करा, जर या गोष्टी किचनपर्यंत पोहोचल्या तर माणूस किती घाबरून जाईल. एका महिलेसोबत सुद्धा असंच काही झालं. किचनमध्ये दररोज प्रमाणे एक महिला जेवण बनवत होती. त्यापूर्वी तिने घराची नीट साफसफाई सुद्धा केली, पण जेवण बनवत असताना तिला फरशीवर एक काळ्या रंगाची गोष्ट दिसली. पाहून तिला वाटलं की ही एखादी रस्सी असेल, त्यामुळे तिनं काठीने ती गोष्ट दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याचा फोटो काढून तिने लोकांना विचारलं की ही गोष्ट नेमकी काय आहे. तेव्हा काही लोक म्हणाले की हा साप आहे, तर काही लोकांनी वेगवेगळी उत्तर दिली. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. डेली मेलच्या एका रिपोर्टनुसार ऑस्ट्रेलियाच्या क्वीन्सलँड येथे राहणाऱ्या महिलेने फेसबुकवर एक फोटो शेअर केलाय. तिने फोटो शेअर करताना खाली लिहिलं की माझ्या किचनच्या फरशीवर एक काळ्या रंगाची विचित्र गोष्ट दिसली. पहिलं मला वाटलं की तो एखादा धागा आहे, म्हणून जेव्हा काठीने मी हलवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती गोष्ट हलली नाही. कृपया तुम्ही हे नक्की काय आहे हे सांगण्यासाठी काही मदत करू शकाल का? फोटो पाहून अनेकांना अंदाज लावला की हा केळ्यातून निघणारा धागा असेल, तर काहींनी म्हटलं की हा रबर सीलचा एक भाग आहे, तर काहींनी हा ज्येष्ठमधाचा तुकडा असल्याचं सांगितलंय. काही नेटकऱ्याने तर ही वस्तू शूजची लेस असल्याचं सांगितलंय, तर काहींनी याला साप किंवा गांडूळ असेल असं सुद्धा म्हटलंय. एका महिलेने कमेंट करत म्हटलं की तुमच्याकडे एखादा पाळीव प्राणी आहे का? कारण माझी मांजर देखील काही वेळा बाहेरील किडे घरात घेऊन येते. तर अजून एका नेटकऱ्याने म्हटलं की हा एक ब्लाइंड स्नेक असू शकतो जो कोणत्याही प्रकारे नुकसान पोहोचवत नाही. तर काहींनी म्हटलं अनेकदा चपला घालून घरात आल्यावर बाहेर चालताना चपलांना लागलेले किडे चिटकून घरापर्यंत येतात, त्यामुळे हा एखादा किडा असावा. जर असे असेल तर त्यावर कीटकनाशकाचा वापर करावा ज्यामुळे तो मरून जाईल.